नंबर आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार. तसेच तळेगाव शहरामध्ये ज्यावेळेस आम्ही इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची संकल्पना आणली आणि ते इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारले, आज मारुती मंदिर चौकामध्ये पैलवान विश्वनाथराव भे भेगडे क्रीडा संकुल या नावाने त्या ठिकाणी आत्ता नगरपालिकेचा कारभार चालत होता. ती वास्तू ही तळेगावातील खेळाडू घडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी वापरणार आहे. तसेच आजही आपण पाहतो अनेक महिला भगिनी या पुरुषांबरोबर जिमला जाऊ शकत नाही, सायकलिंगला जाऊ शकत नाही, वॉकिंगला जाऊ शकत नाही. त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेस मी ती वास्तू उभारली त्यावेळेस तीच संकल्पना होती की महिला भगिनींसाठी स्वतंत्र जिमची व्यवस्था, स्वतंत्र प्रशि महिला प्रशिक्षक त्या ठिकाणी नगरपालिका उपलब्ध करून देणार, जेणेकरून महिलांना त्याचा लाभ घेता येईल. अनेक महिला भगिनी अशा आहेत की त्यांना त्या ठिकाणी त्याचा लाभ घेऊन मग तिथं ते वॉकिंग करतील ट्रेडमिलवर, किंवा तुमचे सायकलिंग करतील, किंवा तुमचे योगा क्लासेस चालू आपण नगरपालिकेच्या माध्यमातून. तसेच मी तुम्हाला सांगतो की तळेगावमधील अनेक गुणी खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि बाहेरही आपण त्याच ठिकाणी की मोठ्या प्रमाणावरती क्रीडा संकुल उभं राहायचं नियोजन आहे. आज आपण जर पाहतो मुलं खेळामध्ये रमतात पण कुठल्या मोबाईलच्या गेममध्ये. आज तळेगावमध्ये म्हणजे राज्यकर्ते म्हणून आम्हालाही थोडं कुठंतरी वाटतं की आम्हाला काहीतरी करायला पाहिजे होतं, पण आम्ही करू शकलो नाही. आज वडगावसारख्या नगरपंचायतीमध्ये ग्रामपंचायत असताना सुद्धा अनेक अर्जुन क्रीडा पुरस्कार मिळवणारे अनेक मान्यवर आहेत. त्यांचा आदर्श घेऊन आम्ही खरं तर माझ्या मनामध्ये आणि बापूसाहेबांच्या मनामध्ये ही संकल्पना आली की आपल्या गावामध्ये खेळाडू घडले पाहिजेत, ह्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्या वास्तूची उभारणी केली. परंतु असो उशीर झाला, नगरपालिका सुद्धा त्या ठिकाणी भरते. आत्ता नगरपालिकेच्या कार्यालयीन कामकाजासाठी त्याचा वापर झाला, परंतु नगरपालिका नवीन ठिकाणी स्थलांतरित झाली आणि आत्ता आपण पैलवान विश्वनाथराव भेगडे क्रीडा संकुलमध्ये इंडोर स्पोर्ट्स चालू करणार, त्याचप्रमाणे महिलांसाठी स्वतंत्र जिम चालू करणार आहे. त्याचप्रमाणे आपण पाहतो की तळेगावचं नैसर्गिक हवामान हे अतिशय चांगलं, म्हणूनच आज या ठिकाणी अनेक ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी राहत आहेत. चांगलं वातावरण, पोषक हवामान असून निसर्गामध्ये आपण कमी पडत चाललेलो आहे. अनेक निसर्ग मित्र माझ्या संपर्कात आहेत, त्याच्या माध्यमातून आपण तळेगावमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवणार आहे. तसेच पर्यावरणपूरक म्हणून आपण एखाद्या कुटुंबात जर दुर्दैवी घटना घडली, व्यक्तीचे मृत्यू जर झाला तर त्यांच्यासाठी विद्युत दाहिनीमध्ये मोफत त्या ठिकाणी अंत्यविधी केला जाणार आहे, फक्त विद्युत दाहिनीचा. आणि आता आपण पाहतो अनेक कामगार असतील, अनेक बाहेरचे नागरिक असतील या तळेगावमध्ये वास्तव्यास आहेत. काही ठिकाणी अशा दुर्दैवी घटना घडल्या होत्या की त्या ठिकाणी चार खांदेकरी मिळत नाहीये, कारण फ्लॅट संस्कृतीमध्ये कोण कोणासाठी थांबायला तयार नाही, विचारत नाहीये. अशा दुर्घटनेच्या वेळेस आपण त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून वैकुंठ रथ सेवा चालू करणार आहे. म्हणजे नागरी हिताचाही विचार आणि पर्यावरण पर्यावरण पूरक विचार आपण त्या ठिकाणी घेऊन येतोय. आणि निश्चितच आज सर्वसामान्य नागरिक ह्या गोष्टीला प्राधान्य देतात आहे. त्याचप्रमाणे युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आपण आज आपण पाहतोय की कुठल्याही क्षेत्रामध्ये जायचं असेल तर पहिले नीटची सी ई टीची परीक्षा पास करावी लागते. ते प्रशिक्षण, ते क्लासेस, ते सुरुवात आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून नववी दहावीच्या वर्गापासूनच साईड बाय साईड चालू करणार आहे, जेणेकरून सर्वसामान्य घरातला मुलगा हा पुढं शिकून इंजिनियर, डॉक्टर झाला पाहिजे, ही आमची संकल्पना आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून आज आपण पाहतोय की सर्वसामान्य घरातल्या माणसालाही वाटत असतं माझा मुलगा इंग्रजीमध्ये शिकावा, माझ्या मुलाने चांगल्या शाळेमध्ये जावं, माझ्या मुलाने चांगलं इंग्लिश बोलावं. आज नगरपालिकेच्या शाळा ज्या आहेत अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आहे, परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मुलांसाठी, गोरगरीब मुलांसाठी, त्यांच्या पालकांसाठी हे इंग्लिश मीडियमची शाळासुद्धा चालू करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता तळेगाव एम I D C खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. तिथं तांत्रिक मनुष्यबळ, कुशल मनुष्यबळ त्या ठिकाणी लागणार आहे. ते बाहेरून न येता नगरपालिकेच्या माध्यमातूनच अशा कंपन्यांचा शोध घेऊन त्या ठिकाणी त्यांना तांत्रिक प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्याच्या माध्यमातूनच त्यांना नोकरीची हमी दिली जाईल, याचा विश्वास मी या ठिकाणी देतो. कारण आता एम I D C वाढती, परंतु काही गोष्टींमुळं स्थानिक युवकांच्या हाताला काम मिळत नाही.
आज तुम्ही मला सांगा की तळेगाव सोडा, परंतु तालुक्यात कुठेही आदरणीय भेगडे साहेबांनी जे I T I संस्था उभी केली होती लोणावळ्यामध्ये, दुसरी I T I शिक्षण संस्था उभी राहिली नाहीये, हे आपलं दुर्दैव आहे. ते काम आम्हाला करायचे. तांत्रिक प्रशिक्षण केंद्र तळेगावमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून चालू करायचे. त्याचप्रमाणे तुमचे स्पर्धा परीक्षा असतील, I S I P S असतील, यांच्यासाठी दर्जेदार प्रशिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातात. कारण पोरांना आजही कोचिंग क्लासला इथून पुण्याला, मुंबईला जायला लागतंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला हे परवडत नाही, म्हणून आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून चांगली चांगली अभ्यासिका, स्टडी रूम त्या ठिकाणी चांगले दर्जेदार प्रशिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. त्याचप्रमाणे आपण पाहतो की आपली गावाची संस्कृती गाव पण टिकवण्यासाठी, त्याचप्रमाणे आपले सणवार किंवा आपले सण सगळ्या चांगल्या पद्धतीने साजरे होण्यासाठी आज काही लोकांची श्रद्धा असती की गाईला घास गा खायला घालणं, गोग्रास म्हणतो आपण. त्याचप्रमाणे आज गोबारसचा विषय असेल दिवाळीच्या दिवशी, तर तिथं गोमातेचं पूजन करणं हे आता दुरापास्त होत चाललेलं आहे. गोमातेचं संरक्षण, देशी गोजातीचं संरक्षण करणं हे सुद्धा कामं आपण हे सांस्कृतिक माध्यमाच्या नगरपालिकेच्या दृष् फंडातनं करणार आहे. म्हणजे आपल्याला संस्कृती टिकली पाहिजे, त्याचप्रमाणे नागरिकांचे हिताचेही रक्षण झालं पाहिजे. जसं माणसाला <clears throat> आयुष्यामध्ये पाणी, चांगले रस्ते, चांगल्या सुविधा आवश्यक आहे, त्याच पद्धतीने माणसाला चांगलं आरोग्यही आवश्यक आहे. आणि ते चांगलं आरोग्य मिळवून देण्यासाठी नगरपालिकेचं सुसज्ज असं हॉस्पिटल उभं करणं, ज्यामध्ये गर्भवती मातांसाठी प्रसूतिगृह सुरू करणे, त्याचप्रमाणे नवजात बालकांसाठी एन I C U विभाग चालू करणे, एक्सरे असेल, सी टी स्कॅन असेल, एम आर आयच्या सुविधा उपलब्ध माफक दरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देणे.
हा आमचा मानस आहे आणि त्या सुविधा चोवीस तास चालू राहायला पाहिजे. नुसतं उद्घाटन केलं आणि संपलं अशातला भाग नाही. म्हणून आम्ही त्याच्यावरही नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांना आम्ही आत्ता आश्वस्त करू इच्छितो.